तर काय काय भावांनो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे तुम्ही, मजेत नव मित्रांनो? तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपल्याला जो मॅजिक क्यूब आहे तो फ्रीमध्ये कसा घ्यायचा. हा मित्रांनो, मॅजिक क्यूब आपला फ्रीमध्ये कसा घ्यायचा. चला तर मग वळूया आजच्या आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो आता सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं, इव्हेंट्स म्हणून खाली ऑप्शन दिसतो बघा लेफ्ट साईडला, तिथं क्लिक करायचं. इव्हेंट्समध्ये ऑप्शन केल्यावर तुम्हाला असं काहीतरी इंटरफेस पाहायला मिळेल. पहिलाच तुम्हाला दिसणार आहे तिथे लिहिलेलं मॅजिक क्यूब वीकेंड म्हणून. सहा ते आठ जुलैपर्यंत हा इव्हेंट चालणार आहे. फ्री फायरचे आपले सेवन्थ ॲनिव्हर्सरी असल्यामुळे हा इव्हेंट ठेवलेला आहे त्यांनी. मॅजिक क्यूब मॅजिक क्यूब फ्रीमध्ये देणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे भावांनो, तर राईट साईडला लिहिलेलं आहे बघा play seventy seven minutes for magic cube. सत्याहत्तर मिनिट हा गेम खेळायचा खेळत्यात. त्यामध्ये तुम्ही कुठला पण गेम खेळा, बी आर खेळा, बी आर रँक खेळा, सी एस खेळा, सी एस रँक खेळा, लोन वुल्फ खेळा, कुठला पण खेळा. फक्त सत्याहत्तर मिनिट झाले की तुम्हाला इथं गो म्हणून खाली ऑप्शन आहे, तो आता व्हाईट आहे कारण माझं तर कंप्लीट झालेलं नाही आहे. ज्यावेळी तुमचे सत्याहत्तर मिनिट्स कंप्लीट होतील त्यावेळी तुम्हाला तो गो ऑप्शन हा येलोमध्ये दिसेल, त्यावरती क्लिक करायचा. क्लिक केला की मग तुम्ही डायरेक्टच ते तिथून क्लेम करू शकता. ते बॅक गेलं कुठे गेलं ते, हां. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण मॅजिक क्यूब हा फ्रीमध्ये घेऊ शकतो मित्रांनो. तर जास्त वेळ वाया घालवू नका मित्रांनो. सहा ते आठ म्हणजे आजपासूनच चालू झाला आहे, अजून उद्याचा एक दिवस आणि परवाचा एक दिवस आहे तुमच्याकडं. सत्याहत्तर मिनिट्स कंप्लीट ते करा मिशन आणि मग तुम्ही घेऊन टाका. आणि मग मॅजिक क्यूबमध्ये बंडल कुठले कुठले आहेत बघूया जरा. नवीन काहीतरी बंडल चाललेत ना, मग थांबा. हा एक आला आहे काय, हा एक आहे मेल फिमेल, हे सगळे बहुतेक मला तर वाटले. हां, हा एक क्रेझी पंडाचा एक पहिला नव्हता, तो आत्ता टाकल्यात वाटतं यांनी अपडेट नंतर. हे हे सगळे बाकीचे आहेत ना, हे सगळे मला तर वाटते की लक रॉयलमधले आहेत वाटतं. ते डायमंड रॉयल, सॉरी डायमंड रॉयलमध्ये येत होते माहिती आहे काय, त्यातलं सगळे हे बंडल्स आहेत वाटतं. हा एक बंडल माहीत आहे, हे डायमंड रॉयलमधलेच आहेत सगळे पण. तर भावांनो तुम्ही जर हा मॅजिक क्यूब घेतल्यानंतर तुम्ही कोणता बंडल घेणार आहे ते मला त्या बंडलचं नाव कमेंट करून सांगा भावांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि जर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जरासुद्धा म्हणजे इम्पॉर्टंट वाटला असेल किंवा माहिती मिळाली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका भावांनो. आणखीन त्याचबरोबर जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला जाईल. तर भावांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.